नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा हा भाग शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये आपण कापूस पिकातील जे प्रचलित वाण आहेत, ज्या अर्ली व्हेरायटी आहेत त्या पाहणार आहोत. त्यामध्ये आपण यावर्षी कोणकोणत्या व्हेरायटीची लागवड करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात जर आपण विचार केला तर 60 ते 65% कापूस पिकाचे उत्पादन हे घेतले जाते. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमी क्षेत्रफळात जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल या दृष्टिकोनातून आपण आजचा व्हिडिओ घेतलेला आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण टॉप 10 ज्या कापूसच्या व्हेरायटी आहेत ज्या लवकरात लवकर आपल्याला उत्पन्न देऊन जातील, त्यामध्ये ज्या 10 व्हेरायटी आहेत त्यातली जी 10 नंबरची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ती पंचगंगा सीड्सची जी पोलारिस व्हेरायटी आहे ती आहे. शेतकरी मित्रांनो, पोलारिसचा जर आपण उत्पन्नाचा विचार केला तर 7 ते 8 किंवा 8 ते 10 क्विंटलपर्यंत शेतकरी मित्रांनो चांगलं जर नियोजन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न घेता येते. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर 9 नंबरची जी व्हेरायटी आहे ती महिको कंपनीची जंगी व्हेरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे हलकी व मध्यम प्रतीची जर जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही महिको कंपनीची जे जंगी आहे या व्हेरायटीची लागवड करायला पाहिजे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण उत्पन्नाचा जर विचार केला तर ही सुद्धा व्हेरायटी 8 ते 10 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात तुम्हाला उत्पन्न देऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, 8 नंबरची जी व्हेरायटी आहे ती आहे महिको कंपनीची, सॉरी तुलसी कंपनीची जी कबड्डी आहे ती व्हेरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, 2 वर्षाआधी कबड्डी आणि पंगा तुलसी सीडच्या ह्या 2 व्हेरायट्या खूप प्रचलित झाल्या होत्या. त्यामध्ये कबड्डी जी व्हेरायटी आहे ती चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना 10 ते 12 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात शेतकरी मित्रांनो उत्पन्न देऊन गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, 7 नंबरची जी व्हेरायटी आहे ती श्रीकर कंपनीची जय हो जी व्हेरायटी आहे, या व्हेरायटीची जी विशेषता आहे ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे बोंड आहे हे बोंडाची साईज एक तुम्हाला चांगल्या प्रकारे तिथे पाहायला मिळेल, चांगले डेव्हलप होते आणि जी बोंडांचं जे अंतर आहे, 2 बोंडांचं जे अंतर आहे ते शेतकरी मित्रांनो एकदम जवळजवळ आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो जे उत्पन्न आहे श्रीकर सीडची जे जय हो आहे या व्हेरायटीसुद्धा शेतकरी मित्रांनो 10 ते 12 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात आपल्याला उत्पन्न दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, 6 नंबरची जी व्हेरायटी आहे ती कोहिनूर सीडची महागुण ही व्हेरायटीसुद्धा शेतकरी मित्रांनो खूप प्रचलित व्हेरायटी आहे. ज्यामध्ये जर आपल्याकडे लागवड करताना आपण जर अंतर जर चांगल्या प्रकारे ठेवलं म्हणजे जवळपास 1.5 बाय 3 किंवा 1.5 बाय 4 जर आपण अंतर ठेवलं तर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला 12 ते 13 क्विंटल प्रति एकर किंवा काही काही ठिकाणी तर 12 ते 14 क्विंटलपर्यंत शेतकरी मित्रांनो उत्पन्न आपल्याला महागुन या व्हेरायटीने दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, 5 नंबरची जी व्हेरायटी आहे ती आहे US सीडची 7067, जी शेतकरी मित्रांनो एक प्रचलित वाण आहे मार्केटमध्ये आणि अर्ली येणारं वाण आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर जमिनीचा विचार केला तर हलक्या व भारी या प्रकारची जे जमीन आहे त्या जमीनमध्ये आपण 7067 या व्हेरायटीची लागवड करू शकतो. आणि उत्पन्नाचा जर विचार केला आपण तर 14 ते 15 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात शेतकरी मित्रांनो तुम्हाला तिथे उत्पन्न घेता येईल. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरची जी व्हेरायटी आहे ती आहे अंकुर कंपनीची हरीश, जी शेतकरी मित्रांनो प्रचलित 1-2 वर्षाआधीच मार्केटमध्ये आलेली आहे. आणि त्यामध्ये आपण जर विचार केला उत्पन्नाचा तर शेतकरी मित्रांनो 16 ते 17 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात शेतकरी मित्रांनो उत्पन्न आपल्याला घेता आलेलं आहे. काही शेतकऱ्यांनी 18 क्विंटलपर्यंत जे आहे ते शेतकरी मित्रांनो उत्पन्न घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जी 3 नंबरची व्हेरायटी आहे ती आहे अजित 155, जी दर्यापूर तालुक्यामध्ये जवळपास 90% जे शेतकरी आहेत ते या व्हेरायटीची लागवड करत असतात आणि उत्पन्नसुद्धा शेतकरी मित्रांनो 20 क्विंटलच्या जवळपास, म्हणजे काही शेतकरी तर 20-21 क्विंटलपर्यंत शेतकरी मित्रांनो उत्पन्न घेतलेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो 2 नंबरची जी व्हेरायटी आहे ती आहे राशी कंपनीची 779, ज्यामध्ये या व्हेरायटीची विशेषता म्हणजे या व्हेरायटीला भारी प्रतीची जमीन पाहिजे. त्यामध्ये जर आपण लागवड केली तर तुम्हाला तिथे 20 क्विंटल प्रति एकर याप्रमाणे शेतकरी मित्रांनो उत्पन्न घेता येईल. आणि जर तुमच्याकडे जर नियोजन चांगलं असेल, म्हणजे फवारणी आणि खताचं जर नियोजन चांगलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 20-21 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात शेतकरी मित्रांनो उत्पन्न घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जी सर्वात महत्त्वाची आणि 1 नंबरची व्हेरायटी आहे ती म्हणजे प्रभात कंपनीची सुपर कॉट. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास ही व्हेरायटी 50% क्षेत्रफळामध्ये लागवड केल्या जाते. या व्हेरायटीची विशेषता म्हणजे शेतकरी मित्रांनो बोंडाची जी साईज आहे ती चांगली मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर एका झाडाला जर आपण बोंडाची संख्या जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो 150 ते 200 बोंडसुद्धा सुपर कॉट या व्हेरायटीला माझ्या वैयक्तिक माहितीनुसार शेतकरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतात. आणि जे उत्पन्न आहे ते शेतकरी मित्रांनो तुम्हाला 20 ते 21 क्विंटल, 21 ते 22 क्विंटलपर्यंत सुद्धा शेतकरी मित्रांनो सुपर कॉटचे जे उत्पन्न आहे ते शेतकरी मित्रांनी घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागातील ज्या प्रचलित वाहन आहेत कपाशीचे ते शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.